हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेची जेव्हा आपल्याला सांगता झालेली आहे आणि शिक्षक भरतीची जाहिरात पवित्र पोर्टलवरती आलेली आहे, त्याच्या संदर्भामध्ये आपण अधिक माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नगरपालिकेमध्ये जेवढ्याही पदांची जाहिरात आलेली आहे, महाराष्ट्रभरामधल्या पूर्ण महाराष्ट्रामधल्या नगरपालिकामध्ये आलेल्या जाहिरातींची तपशीलवार माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे, याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महानगरपालिका आहे किंवा महत्त्वाच्या खाजगी संस्थांमध्ये ज्या काही वॅकन्सी आहेत, त्याच्यासोबतच महानगरपालिका असेल किंवा महत्त्वाच्या खाजगी संस्था असतील यांची वॅकन्सीची तपशील मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आणि ते व्हिडिओ जर का तुमचा मिस झाला असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या सगळ्या व्हिडिओंची लिंकही देणार आहे. परंतु या व्हिडिओमध्ये नगरपालिकेच्या जाहिरातींचा आपण तपशील पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भातल्या लेटेस्ट माहितीचा नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाईल. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे अकोट नगरपालिकाविषयी. अकोट नगरपालिकेमध्ये 7 जागा आहेत आणि या 7 जागा नेमक्या कोणत्या कोणत्या कॅटेगरीसाठी आरक्षण सुटलेलं आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून पहा. या सगळ्या जागा उर्दू माध्यमाच्या आहेत, 7 पैकी 7, आणि सगळ्याच्या सगळ्या जागा या पहिली ते 5वी या वर्गाकरिता आहे. त्याच्यासोबतच जर का आपण अलिबाग नगरपालिकामध्ये जे काही वॅकन्सी आहे ती जर पाहिली तर अलिबाग नगरपालिकेमध्ये उर्दू माध्यमाचीच पहिली ते 5वीची वॅकन्सी आहे. 2 जागा रिक्त आहेत. त्या दोनमध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी जागा सुटलेल्या आहेत ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. जर तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. यानंतर अमळनेर नगरपालिका यामध्ये देखील 13 जागा आलेल्या आहेत. या 13 जागांचा तपशील तुम्हाला दिसत आहे आणि या 13 पैकी 13 जागा या उर्दू माध्यमाच्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली ते पाचवीला 4 जागा आहेत आणि सहावी ते आठवीला उरलेल्या 9 जागा आहेत. त्याच्यासोबतच जर आपण अजून बल्लारपूर नगरपालिका या नगरपालिकेविषयी माहिती पाहिली तर या ठिकाणी देखील 2 जागा रिक्त आहेत. या दोन्ही जागा तेलुगू माध्यमाकरिता आहे. त्याच्यासोबत जर आपण पाहिलं बारामती नगरपालिका, बारामती नगरपालिकेमध्ये 3 जागा रिक्त आहेत. या 3 जागा उर्दू माध्यमाच्या आहेत, पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. त्याच्यासोबतच जर आपण बार्शी नगरपालिकेचं वॅकन्सीचा आढावा घेतला तर बार्शी नगरपालिकेमध्ये 2 जागा रिक्त आहेत, ज्याची जाहिरात आलेली आहे आणि या दोनपैकी दोन्ही जागा या मराठी माध्यमाच्या आहेत आणि पहिली ते पाचवीकरिता आलेल्या आहेत. त्याच्यासोबत जर चांदूर नगरपालिकेविषयी आपण जर का माहिती पाहिली, त्याच्यामध्ये पूर्ण नगरपालिकेमध्ये एकच जागा आहे. ती एक जागा ही ST कॅटेगरीकरिता सुटलेली आहे, उर्दू माध्यमाची जागा आहे, सहावी ते आठवी सायन्स विषयाकरिता, विज्ञान विषयाकरिता. देऊळगाव राजा नगरपालिका जी आहे जालना जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये 3 जागांची जाहिरात आलेली आहे. या 3 जागा उर्दू माध्यमाच्याच आहेत आणि त्यांचा वर्ग पहिली ते पाचवी असा आहे. त्याच्यासोबत जळगाव नगरपालिका जर का आपण पाहिली तर यामध्ये 11 जागांची जाहिरात आलेली आहे जळगावमध्ये आणि या 11पैकी 11 जागा या उर्दू माध्यमाच्या आहे. परंतु या 11 जागेमध्ये पहिली ते पाचवीकरिता 7 आणि सहावी ते आठवीकरिता 4 अशा या जागांचा तपशील आहे. त्याच्याबरोबर जर का आपण अजून या महाराष्ट्रामधल्या वेगळ्या जसं की कळंब नगरपालिका आहे याची माहिती पाहिली तर एकच जागा आलेली आहे, ती ही जागा ST कॅटेगरीकरिता आहे, मराठी माध्यमाचीच आहेत परंतु पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आलेली आहे. त्याच्यासोबत कराड नगरपालिकेचा जर का आपण आढावा घेतला तर कराड नगरपालिकेमध्ये 8 जागा आलेल्या आहेत. त्यांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि या 8पैकी 8ही जागा पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आहे आणि या जागांचा माध्यम मराठी आहे. यानंतर करमाळा नगरपालिकेमध्ये 6 जागा आलेल्या आहेत आणि या 6पैकी 6 जागा मराठी माध्यमाच्या आहेत आणि पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आहे. त्यानंतर करमाळामध्येच जर उर्दू माध्यमाचे जागा पाहिले तर आपण एक जागा आहे जी की ST कॅटेगरीकरिता आलेली आहे आणि वर्ग आहे पहिली ते पाचवी असा. त्यानंतर खोपोली नगरपालिकेमध्ये 2 जागा आलेल्या आहेत ज्या की हिंदी माध्यमाकरिता आलेल्या आहेत आणि वर्ग आहे सहावी ते आठवी. त्याच्यानंतर खोपोलीमध्ये मराठी माध्यमाच्या 3 जागा आहेत पहिली ते पाचवी या पदाकरिता. त्याच्यानंतर खोपोलीमध्ये उर्दू माध्यमाच्या देखील 6 जागांची जाहिरात आलेली आहे आणि या 6 जागा पहिली ते पाचवी या वर्गाच्या आहेत. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं कोपरगाव नगरपालिकेमध्ये 3 जागांची जाहिरात आलेली आहे उर्दू माध्यमाची आणि पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. त्याच्यासोबत मलकापूर नगरपालिका जर आपण पाहिली तर मलकापूर नगरपालिकेमध्ये 5 जागांची जाहिरात आलेली आहे आणि 5पैकी 5ही जागा या उर्दू माध्यमाच्या आहेत. पहिली ते पाचवीकरिता 2 आणि सहावी ते आठवीकरिता 3 जागांची जाहिरात आहे. मंगळवेढा नगरपालिकेमध्ये 4 जागा आहेत ज्या की मराठी माध्यमाच्या आहेत आणि पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आहे. मंगळूरपीर यामध्ये देखील 3 जागांची जाहिरात आलेली आहे जे की उर्दू माध्यमाची आहे, पहिली ते पाचवीकरिता 1 जागा आणि सहावी ते आठवीकरिता 2 जागा. त्यांच्या पुढे जर का आपण पाहिलं तर मनमाड नगरपालिकेमध्ये 3 जागा आलेल्या आहेत उर्दू माध्यमाला, त्याच्यामध्ये 3पैकी 3ही जागा पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आहे. त्याच्यासोबत जर का आपण पाहिलं मुरुड नगरपालिकेमध्ये 3 जागांची जाहिरात आलेली आहे मराठी माध्यमाची आणि त्यापैकी 3ही जागा पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहे. नांदगाव नगरपालिकेमध्ये 2 जागांची जाहिरात आलेली आहे जी की उर्दू माध्यमाची आहे आणि पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आहे. त्याच्यासोबतच नांदगावमध्ये जर का मराठी माध्यमाची पाहिले तर एकच जागा आहे पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. त्याच्यासोबत जर आपण पाहिलं उस्मानाबाद नगरपालिकेमध्ये 9 जागांची जाहिरात आलेली आहे मराठी माध्यमाची आणि 9पैकी 9 जागा सहावी ते आठवी या वर्गाकरिता आहे आणि विषय आहे मॅथ अँड सायन्स. त्याच्यासोबत जर का आपण उस्मानाबादमध्ये उर्दू माध्यमाच्या जागा पाहिल्या तर 2 आहेत आणि त्या देखील सहावी ते आठवी या वर्गाकरिताच आहे आणि विषय सेम तोच आहे, विज्ञान आणि गणित. पंचगणी नगरपालिकेमध्ये 3 जागांची जाहिरात आलेली आहे मराठी माध्यमाची. पंढरपूर नगरपालिकेमध्ये 1 जागा आलेली आहे उर्दू माध्यमाला पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. पेण नगरपालिकेमध्ये 2 जागांची जाहिरात आलेली आहे मराठी माध्यमाची पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. फलटण नगरपालिकेमध्ये 5 जागा आहेत मराठी माध्यमाच्या पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. त्याच्यासोबतच पुसद नगरपालिकेमध्ये उर्दू माध्यमाच्या 6 जागांची जाहिरात आलेली आहे पहिली ते पाचवी या पदाकरिता. राहुरी नगरपालिकेमध्ये 1 जागा आहे SC कॅटेगरीकरिता मराठी माध्यमाची आहे आणि पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहे. रोहा नगरपालिकेमध्ये 4 जागा आलेल्या आहेत ज्या की उर्दू माध्यमाच्या आहेत, सहावी ते आठवी या पदाकरिता 4पैकी 4ही पदे आहेत. त्याच्यानंतर संगमनेर नगरपालिकेमध्ये 1 जागा आलेली आहे उर्दू माध्यमाला पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. सासवड नगरपालिकेमध्ये ही एकच जागा आहे मराठी माध्यमाला पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. त्याच्यासोबत जर आपण पाहिलं तर शेंदुर्जन घाट नगरपालिकेमध्ये 6 जागा आलेल्या आहे मराठी माध्यमाला पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. सिंदखेडा नगरपालिकेमध्ये 3 जागा आलेल्या आहे उर्दू माध्यमाला आणि या 3पैकी 3ही जागा पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आलेल्या आहेत. शिरपूर नगरपालिकेमध्ये 13 जागा आहेत मराठी माध्यमाला आणि सगळ्याच्या सगळ्या जागा पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आहे. शिरपूरमध्ये उर्दू माध्यमालाही 7 जागा आलेल्या आहेत पहिली ते पाचवी याच वर्गाकरिता. शिरूर नगरपालिकेमध्ये 2 जागा आलेल्या आहेत मराठी माध्यमाला पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. त्याच्यासोबतच उर्दू माध्यमाला देखील 7 जागा आलेल्या आहेत आणि या सगळ्या जागा पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आहे.
त्याच्यासोबत जर का आपण शिरूर नगरपालिका पाहिली तर उर्दू माध्यमाला एक जागा आहे पहिली ते पाचवी याकरिता. श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये 2 जागा आलेल्या आहेत मराठी माध्यमाला पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये एक जागा आलेली आहे मराठी माध्यमाला पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. त्यानंतर तळेगाव नगरपालिकेमध्ये 2 जागा आलेल्या आहे मराठी माध्यमाला, त्या दोनपैकी दोन्ही जागा पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आलेल्या आहे. तुळजापूर नगरपालिकेमध्ये एक जागा आहे, त्याच्यामध्ये मराठी माध्यमाची आहे पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आलेल्या आहे. विटा नगरपालिका यामध्ये देखील एक जागा आहे उर्दू माध्यमाची पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. वाई नगरपालिकेमध्ये 3 जागा आहेत मराठी माध्यमाला पहिली ते पाचवी या पदाकरिता. वाई नगरपालिकेमध्येच उर्दू माध्यमाच्या एक जागांसाठी जाहिरात आलेली आहे. वरुड नगरपालिकेमध्ये 3 जागा आहेत उर्दू माध्यमाच्या पहिली ते पाचवी या वर्गाकरिता. लोणावळा नगरपालिका प्रायमरी नगरपालिका स्कूलमध्ये 5 जागा आहेत मराठी माध्यमाला पहिली ते पाचवी या पदाकरिता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही नगरपालिका आहेत त्या सगळ्या नगरपालिकांच्या ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिरातींचा तपशील आपण पाहिलेला आहे. अजूनही तुम्हाला जर का बारकाईने याचा अभ्यास करायचा असेल तर या जाहिरातीची PDF मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती डाउनलोड करू शकता.